सर्वांना माझा नमस्कार. आजचा जो विषय लाडका भाऊजी योजना दोन हजार चोवीस, तर याच्या अगोदर आपण ऐकलेलं आहे लाडकी बहिणी यो बहीण योजना, त्याच्यानंतर लाडका भाऊ योजना. परंतु सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे आणि जो आजचा विषय लाडका भाऊजी योजना. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, सरकारनं थोडीफार गलत केली असं तुम्हाला वाटतं का नाही? या ठिकाणी लाडका भाऊ योजना त्यांनी आणली, परंतु या ठिकाणी लाडका भाऊ योजना आणली पण त्या ठिकाणी जी का काढून टाकला? तुम्ही जी पहिली योजना आणली लाडकी बहीण योजना आणली, हे तर ठीक आहे, पण तुम्ही त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली, प्रत्येकी दहा हजार रुपये म्हणता, बरोबर आहे का नाही? मग आता बहिणीला आणि भावाला काय त्यांच्या काय मायाचं घर भरायचं का? मग भाऊजीचा तुम्हाला विसर पडला का? आता ध्यानात घ्यायचंय की ज्या ठिकाणी जो बहिणीचा भाऊ असतो, मग बहिणीचे भाऊ कोण, भाऊ त्या ठिकाणी पती कोण, जे लेकरं असतात ते कोण, हे सगळ्यात महत्वाचा विषय समजून घेणं महत्वाचं आहे का नाही? आता तुम्ही काय करणार, आम्ही आम्ही कोण आहे, जी जनता आहे, जनतेमधले जे लग्न झालेले पुरुष आहे, हे तुमचे सगळे कोण आहे, भाऊजी आहे. त्यांना भाऊ कशाला म्हणतात? तुम्ही जे समजा तुम्ही जर समजा बहिणीचे भाऊ आहे, समजा मंत्रिमंडळात बसले मध्ये बसलेले आमदार हे सुद्धा काय भाऊ आहे, मग तुमचे भाऊ कोण आहे? आमदार आहे. त्यांच्यासाठी योजना आणा ना, दहा काय वीस हजाराची योजना आणा, त्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचं नाही. पण आम्ही कोण आहे? भाऊजी आहे. तुम्ही काय करतात, तुमच्या बहिणीसाठी पंधराशे पंधराशे रुपये देतात आणि भाऊजीसाठी काय आहे? साल्यांनो तुम्ही थांबा आता, फक्त तुम्ही आमचे साले आहे ना, साल्यांनो थांबा, तुम्ही विधानसभेमध्ये बघा, बहिणीला तुमच्या घरी येऊ देणार नाही, रक्षाबंधनला ध्यानात ठेवायचंय, राखी बांधायला येऊ देणार नाही. राखी म्हणजेच काय? मतदान वय. राखी ब राखी म्हणजे काय? मतदान वय, हे बी तुम्ही लक्षात घ्यायचंय. आता त्याच्यामधलं सगळ्यात महत्वाचं काय, लाडका भाऊ आणि लाडका भाऊजी याच्यामधला फरक पहिला जाणून घ्यायचा आणि नंतर मग पुढे बोलायचंय. जर माझं चुकत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे घरामध्ये भाऊ बहिणीचं नातं असतं, आई वडिलांचं नातं असतं, ते असतं का नाही? मग आता तुम्ही जर समजा कधी बहिणीच्या मुलाला सुद्धा भाऊ म्हणायला लागले, बहिणीच्या मुलीला सुद्धा त्या ठिकाणी बहीण म्हणायला लागले, अरे तुमच्या भाचा आणि भाची आहे ना, जे युवक आहे तरुण आहे, त्यांनाही सुद्धा तुम्ही त्यांना भाऊ म्हणायला लागले, बहीण म्हणायला लागले, असं कसं हो?
नातं थोडंसं सुरळीत सांभाळा. तर आता पहिले हे समजून घ्या, लाडका भाऊजी आणि भाऊ याच्यामधला फरक. आता लाडका भाऊ कोण असतं? जे मंत्रिमंडळामध्ये आपण जे मतदारसंघामधून निवडून दिलेले आमदार असतात आणि मंत्रिमंडळ नेमलं जात आहे, मुख्यमंत्री आणि त्यांचं मन-, मंत्रिमंडळ, आणि खास विशेष करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तुम्हाला चमकताना दिसतात, बाकीच्यांचा आवाज जास्त दिसत नाही. आता हे तीन भाऊ हे समजा उदाहरणार्थ, मग यांचे भाऊ सुद्धा काय त्यांचं मंत्री त्यांच्या पक्षामधले ते काय भाऊ झालेच का नाही त्यांचे? बाकीच्या पक्षामध्ये निवडून दिलेले ते सुद्धा भाऊ चुलत भाऊ असे समजा. पण आम्ही जे मतदान करणार समजा बहिणी आहे, जे आमचे समजा कधी पत्नी असेल त्या तुमच्या बहिणी आहे, मग आम्ही तुमचे कोण भाऊजी आहे, त्यांचा विचार प्रथम व्हायला पाहिजे. मग आता या ठिकाणी तुम्ही लाडका भाऊ योजना आणली तर ती आमदार साठी आणा, आणि पहिली योजना कोणती आणायची याच्यानंतर बहिणीच्या नंतर आणायची असेल तर लाडका भाऊजी योजना आणा, नाही तर तुम्हाला माहिती आहे भाऊ भाऊजीचा त्या ठिकाणी दणका कसा असतो तो, अजून तुम्हाला दणका माहीतच नाही, विधानसभेच्या निवडणुका जवळ आले ध्यानात ठेवा. मग त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांना आता त्याच्यानंतर भाऊजी आणि बहिणीचे मुलं कोण असतात तुमचे? भाचा आणि भाची असते, म्हणजे लाडका भाचा आणि लाडकी भाची. यांच्यासाठी तुम्हाला काय योजना आणायच्या ते आणा, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही, कारण त्यांना आम्ही नाराज करणार नाही. आता याच्यामध्ये जर तुम्हाला जर समजा हातामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये जर समजा मतदान करून घेणं म्हणजे काय, राखी बांधून घेणं वय, हे आम्ही म्हणत नाही. विरोधी पक्ष नेते सुद्धा आणि जनतेमध्ये सुद्धा तसा सवाल उभा होता, कोणी बोलून दाखवतं कोणी बोलून दाखवत नाही. जे हकीकत मध्ये चालू आहे सत्यमेव जयते त्या ठिकाणी ओपनली सांगितलं चालू आहे, तुमच्या समोर बोलत नाही पण माघारी सुद्धा बोलणं चालू आहे. जे समजा विपक्ष असतील ते सुद्धा तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये बोलतातच, याच्यात काही संशय नाही. जनता आज थोडेसे भाऊजी हुशार होत चालले, ते बहिणीला समजून सांगतील. आता त्याच्यानंतर आता लाडक्या तुम्हाला जर हे समजा नातं हे, हे नातं बरोबर बरोबर बनवा आणि त्याच्यानंतर कोणाला काय किती वाटायचं ते ठरवा. आ, तुम्ही किती मुख्यमंत्री बना, पंतप्रधान बना, त्याच्या पण तुमची तुम्ही जनता एक आहे, जनता पहिली आहे, नंतर जे निवडून दिलेले आहे आमदार खासदार असेल किंवा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ नंतर आहे. आहे का नाही? राज्य घटनेमध्ये कोण आहे? जनता आधी आणि नंतर पंतप्रधान आहे.
मग जनतेला काय छुत्यात काढणार आहे का? त्याच्यामुळे हे जे काय नातं आहे, पहिलं बोलताना सुरळीत बोला, पहिलं नातं जुळवा आणि कोणाला किती द्यायचं काय द्यायचं ते बघा. नाही तर भावाचं पाहत बसाल तर इकडे भावजीला राग येईल, बहिणीमध्ये आणि भाऊजीमध्ये विदुष्ट येईल. मग तुम्हाला जर समजा करायचं असेल तर पहिलं व्यवस्थित एक काम करा, लाडक्या भाऊजीसाठी व बहिणीसाठी हे करा, जे मुद्दे दिलेले ते करा. एक नंबर मुद्दा आहे, जीएसटी मुळे भाऊजी व बहीण कंगाल झालेत. विविध वस्तूवर पदार्थावर तुम्ही कर लावले जीएसटी, त्याच्यामुळे कंगाल झालेत. तो जीएसटी कर पहिला बंद करा, त्याच्यामुळे थोडीफार परिस्थिती सुधरण. दोन नंबर, आता तुम्ही ते जे सांगितलं होतं, जर समजा दीड हजार रुपये बहिणीसाठी द्यायचे सांगितलंय, आता याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे, निवडणुकीच्या अगोदर मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं होते, आपलेच भाजपवाले मोदी साहेब आज पंतप्रधान आहे, पंतप्रधान त्यांचे मंत्रिमंडळ, राज्यामध्ये मुख्यमंत्री त्यांचे मंत्रिमंडळ, यांचा आम्ही रिस्पेक्ट करतो, का ते जनतेच्या कल्याणासाठी नेमून दिलेले, त्यांना महत्व आहे म्हणून तेव्हाच निवडून दिले ना, ते काहीतरी करते म्हणून आशा असे ना, काही शिकलेले पण हुकलेल्यासारखं करू नका. मोदी साहेबांनी अगोदर काय सांगितलं होतं, कारण आता मंत्रिमंडळामध्ये जसं कुटुंबामध्ये बाप असतो, आई असते, भाऊ बहीण असते, आजो आजोबा आजी असते, नातू असतात, हे सगळे असतात. तसं मंत्रिमंडळामध्ये मंडळ म्हणजे काय, कुटुंब झालं का नाही, संसद हो का या ठिकाणी विधानसभा हो. मग आता ज्या ठिकाणी पंतप्रधान म्हणजे काय मायबाप असतो देशाचा, मग आता मोदी साहेब म्हण पंतप्रधान म्हणले तर सध्या देशाचा बापच आहे, याच्यात काही वावगं नाही. त्याच्यानंतर इतर राज्याचे मुख्यमंत्री आणि इतर मंडळ म्हणलं तर ते कोण झाले, भाऊ भाऊ झाले, याच्यामध्ये नाही. मग या आपल्याच मोदी साहेबांनी पंतप्रधान होण्याच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर काय सांगितलं होतं, पंधरा लाख पंधरा लाख रुपये देऊ. आणि त्याच्यानंतर काय सांगितलं की ती एक जुमलेबाजी होती निवडून यापर्यंत. मग अशी काही तर जुमलेबाजी नाही ना, याच्याबद्दल थोडा संशय होतो, म्हणून त्याच्याबद्दल आता कमीत कमी तुम्ही सुधारणावादी नेते, त्याच्यामध्ये सुधारणा करा. तर तुम्हाला भाऊ बहिणीसाठी दोन नंबर मुद्दा करायचा असेल तर परिस्थिती परिस्थितीमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत कुटुंबामध्ये भाऊजीला दहा हजार रुपये द्या प्रत्येकी आणि बहिणीला पाच हजार रुपये द्या, कमीत कमी पंधरा हजार रुपये महिना चालू चालू करा. आणि एकदा परिस्थिती सुधारली की त्या ठिकाणी बंद करून टाका.
काय फरक पडतो? करा ना भाऊजीसाठी आणि बहिणीसाठी. कोण नाही म्हणतं तुम्हाला. भाचा भाची भाचा आणि भाचीसाठी काय करायचं ते करा, नाही तर मोदी साहेबासारखं होऊ देऊ नका. निवडून आले की दुसरंच काही करायचं. त्याच्यानंतर आपलेच वडील मोदी साहेब जसे कुटुंबामधले वडिलासारखे, त्यांनी काय केलं, अनेक त्या ठिकाणी बँक झालं, तिथून एअरपोर्ट झालं, यासारखी अनेक गोष्टी त्यांनी काय केलंय, खाजगी विकून टाकल्या. खाजगीमध्ये जे खाजगी झालेले संस्था आहे सरकारी, त्यांना सरकारी बनवा, त्या सर सरकारी त्याच्यामध्ये सरकारी स्थायिक स्वरूपाच्या नोकऱ्या द्या, म्हणजे परमनंट नोकऱ्या द्या, आणि त्याही सुद्धा सरकारी पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं ते करा. आपले जे वडील आहे त्यांनी काय केलं, अग्निवीर कल्पना आणली. भारतीय सशस्त्र सेना होते, भारतीय सेना त्या ठिकाणी नाव करून टाकलंय आणि अग्निवीर कल्पना आणली आणि ती अग्निवीर ही चालू केली. ही अग्निवीर ही बंद करा, कारण त्या ठिकाणी आपले भाचे आणि भाची त्याच्यामध्ये भरती होणार आहे. मग तुम्हाला इतकं जर कळवळ वाटतं तर सांगा ना आपल्या वडिलाला. त्याच्यानंतर जी काही आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त जी सरकारी नोकरी, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक झालं, अनेक त्याच्या नोकऱ्यामध्ये कंत्राटी पद्धत आणली. तीन वर्ष पहिली सेवा करण्यानंतर मग त्या ठिकाणी परमनंट करू. काही ठिकाणा काही ठिकाणी तर मध्येच काढून टाकले जाते. तर ही कंत्राटी पद्धती काढून टाकायची आणि एकदा ज्या मुलाचं सिलेक्शन झालंय तलाठी, ग्रामसेवक आणि शिक्षकामध्ये पहिल्या महिन्यापासून फुल पगार द्या. तसा दोन वर्ष त्याचा प्रोफेशनल काळ ठेवा, पण त्याला कंत्राटी पद्धत ही बंद करून तर त्याला फुल पेमेंटवर चालू करा. त्यांच्यानंतर अनेक सरकारी कंपन्या होत्या, आता इथं आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये कंपन्या ज्या खाजगी आहेत त्याही सुद्धा सरकारी करा, त्याच्यामध्ये सरकारी परमनंट नोकऱ्या द्या. त्याच्यानंतर ज्या समजा ऑनलाईन परीक्षा घेतल्या जातात कोणामार्फत, जसं जसे I B P S आहे, टी सी एस कंपनी आहे, तर यांच्या मार्फत ज्या परीक्षा घेतल्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये त्या बंद करा. ऑफलाईन एक परी एकच परीक्षा घ्या, त्याच्यामध्ये घोटाळा होऊ देऊ नका. घोटाळा झाला तर पुन्हा डबल परीक्षा घ्या. ज्यांनी घोटाळा केली त्यांच्यावर कार्यवाही त्याच्यावर कारवाई करा, नाही तर त्याला आजन्म अशी शिक्षा ठोठवा. काय करायचं, अशा पद्धतीने कायद्यामध्ये सुधारणा करा आणि एकच ऑफलाईन परीक्षा, त्याच्यामुळे सक्षम कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी आपल्याला ऑफलाईन परीक्षामध्ये मिळू शकतात.
आता त्याच्यानंतर तुम्हाला करायचं असेल लाडक्या भाऊजी आणि बहिणीसाठी तर शेतीसाठी लागणाऱ्या मूलभूत वस्तूचे भाव कमी करा, जसे बी बियाणे, खत औषधे, शेतीसाठी लागणारे अवजारे ते बंद करा. जीएसटी बंद करून त्या ठिकाणी आता सध्याच्या स्थितीमध्ये ट्रॅक्टरनं पेरणी म्हणजे नांगरणी पेरणी केल्या जाते, तर ते डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी करा. त्याच्यामुळे काय होईल, थोडं स्वस्तामध्ये त्या ठिकाणी शेती नांगरून दिल्या जाईल आणि पेरणी सुद्धा करून दिल्या जाते. आणि त्याच्यानंतर खास मुद्दा आहे की आता हे जे समजा उदाहरणार्थ आपल्याला सांगितलंय की दहा हजार ते पाच हजार रुपये, हे तर पंधरा हजार रुपये द्या, पण याच्यामधला खास मुद्दा एक लक्षात ठेवायचं की हे पैसे देताना हे ध्यानात ठेवायचे, आपले भाऊजी झालं जास्तीत जास्त दारू पितात, नाही तर बस जर महिन्याला दहा हजार रुपये दिले जाते, बायकोला म्हणायची त्या ठिकाणी दहा हजार रुपये तर बस दोन बैठकीमध्ये खतम, असं व्हायला नको. त्याच्यासाठी आपण काय करायचं, हा सहावा मुद्दा आहे तो अगोदर घ्यायला पाहिजे होता. तर पहिली दारू बंद करा की त्याला ते बसायला त्या ठिकाणी जागा सुद्धा मिळाली नाही पाहिजे, त्यानं पेली सुद्धा नाही पाहिजे. आणि पेल्यानंतर काय त्याला मध्ये दोन महिने मग काय एक महिना जेलमध्ये टाकायचं, तर ते करा दारू बंद होईपर्यंत. ते सुद्धा असं सुद्धा केलं तर चालतंय, ज्याचं कंट्रोल होत नाही त्याच्यासाठी. नाही तर यांच्यासाठी लायसन उपलब्ध करा, महागाडी एकदम की घेता नाही आलं पाहिजे. तर त्याच्या ते झालं. आता आता पुढचा खास मुद्दा आहे की शेतीची तर मूलभूत वस्तूचे भाव कमी करा. आता विहिरीवर मोटर टाकायला लागते त्याचेही सुद्धा भाव कमी केले पाहिजे. इलेक्ट्रिक बिल आहे त्याच्यावर जीएसटी आकारली जाते, ती जीएसटी सुद्धा बंद करा आणि इलेक्ट्रिक बिल कमी करा. तर सरासरी शेतकऱ्याला तुम्ही माफच करून दिलं तर चालतंय, काय फरक पडतो तुम्हाला. त्याच्यानंतर चार नंबरचा मुद्दा असा आहे, खास मुद्दा असा आहे की जो त्या ठिकाणी याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, यांच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आता ज्या ठिकाणी शेतीमध्ये माल काढला जातोय, गोरगरीब शेतकरी असा तो व्याजाने पैसा घेतो, प्रायव्हेट मध्ये तीन रुपये शेकडा नऊ का पाच रुपये शेकड्यामध्ये घेतोच, किंवा बँकेमधून सुद्धा व्याजाने पैसे घेतो. आता ते व्याजाचे पैसे समजा प्रायव्हेट सेक्टर मधून दुसऱ्याकडून व्याजाने घेतले असेल तर त्याला फेडण्यासाठी तो काय करतो, नाही महिन्याचं व्याज जास्त वाढत जाते, तर त्याच्यापेक्षा शेतीमध्ये आलेलं सोयाबीन असन, कापूस असन, ते विकून ताबडतोब काय होतं की त्यांना व्याजाचे पैसे देणं असते, मुद्दल देणं असते. तर अशा वेळेस काय करायचं की सरकारनं काय करायचं, जे एप्रिल मे मध्ये समजा तुम्ही भाव वाढवून देता शेतकरी आंदोलन करून, आणि ज्यावेळेस व्यापाऱ्याच्या घशामध्ये जे शेतीमाल चालला जातो तर त्यावेळेस काय होतं की कमी भावामध्ये माल व्यापारी विकत घेतात आणि व्यापाऱ्याच्या घशामध्ये माल गेल्यानंतर तुम्ही भाव वाढवून देता, त्याचा फायदा कोणाला होतो, व्यापाऱ्याला होतो.
यामध्ये हा व्यापाऱ्यानं हा माल खरेदी न करता सरकारी भावानेच, म्हणजे सरकारी जो समजा उदाहरणार्थ व्यापाऱ्याच्या घशात जाणार तो भाव ज्यावेळेस तुम्ही करता तोच भाव तुम्ही सोयाबीन आणि कापूस किंवा मूग निघाल्या निघाल्या त्या ठिकाणी तो नंतरचा भाव आधी द्या. आणि जर तो नंतरचा भाव जर वाढला, जर नंतर वाढला असेल तर व्यापाऱ्यावर सुद्धा असे बंधन टाका. त्या ठिकाणी जे मार्केट आहे त्यांच्यावर सुद्धा बंधन टाका की त्या ठिकाणी जो भाव वाढलेला आहे तो भाव नंतर तुम्ही एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी तो वाढलेला भाव, तो पैसा, तो लाभ हा शेतकऱ्यांना द्यावा. हा सगळ्यात मुद्दा खास मुद्दा आहे. कारण पंच्याहत्तर वर्ष झाली तर या ठिकाणी अशा पद्धतीनं एक नंबरची लूट होते, पण याच्याकडे दुर्लक्ष सर्वांचं आहे, हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. तुम्ही याच्याकडे लक्ष वेधा. जो नंतर भाव देणार आहे तो आधीच भाव द्या आणि त्याची सुद्धा जे जितके तुम्ही क्विंटल किलो घेतलेले असाल नंतर भाव वाढला त्यावेळेस कमीत नंतर भाव तुम्ही दिला असेल सरकारी तर त्या भावानंच द्यायचा आहे. पण या ठिकाणी असं करू नका की कमी भाव द्यायचा म्हणून, नाही, वाढलेला भाव द्या, वाढून द्या. त्याच्यानंतर खाजगी व्यक्तीकडून तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये शेकड्यानं किंवा दहा रुपये शेकड्यानं असे त्या व्याजानं पैसे घ्यावे लागतात. त्या व्यक्तीला व्याजाने त्या पद्धती पैसे न घेण्यासाठी बँकेकडून बिनव्याजी कर्ज द्या. हे करा ना लाडक्या भावासाठी आणि बहिणीसाठी बिनव्याजी कर्ज द्या. जर शेतामध्ये दुष्काळ पडला असेल, माल झाला नाही चांगला, माल होत नसेल तर अशा वेळेस त्या ठिकाणी त्यांचं कर्ज माफ करा. दारू हा तर तुम्हाला सांगितलेलाच आहे, दारू बंद करा हा मुद्दा अगोदर झालेला आहे. त्याच्यानंतर आज जागतिकरण सुद्धा झालेलं आहे आणि जगामध्ये प्रत्येक देश जवळजवळ यायला लागले. एक विश्वसे माझं घर म्हणतात, विश्व एकच घर बनायला लागलं. तर त्यावेळेस काय काय या ठिकाणी एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जाण्यासाठी किंवा एका राज्यातून दुसऱ्या देशामध्ये किंवा एका देशातून दुसऱ्या देशामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला भाषा आली पाहिजे कोणती, इंग्रजी. सगळ्या गोष्टी बाहेरच्या देशाच्या सुद्धा समजल्या पाहिजे, जगाचं सुद्धा नॉलेज समजलं पाहिजे. तर त्याच्यासाठी इंग्रजी शिक्षण खूप महत्वाचं आहे. ज्या पक्षाचे कार्यकर्ते असन, ज्या पक्ष-, पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य असन किंवा आमदार असन, खासदार असन, त्यांना तुम्ही काय करता, शिक्षण संस्था देतात. त्या ठिकाणी लूट होते हो, खूप लूट होते. जसे उदाहरणार्थ हे दारूचे अड्डे कोणाचे सगळ्यात जास्त? आमदार आणि जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष यांचेच आहे का नाही?
तुम्ही निवडणुकीमध्ये कधी पैसा सुद्धा वाटता समजा, आज आम्ही देऊन समजा निवडून येता आणि त्या ठिकाणी पुन्हा काय करतात, जे निवडून दिलेले समजा सदस्य असतील, अध्यक्ष असतील, त्यांचे दारूचे दुकानं चालतात. दारूच्या दुकानामुळे काय चालतात आणि दारू पेल्यामुळे काय परिणाम होतात हे सुद्धा माहिती असून सुद्धा माणसाची किंमत नाही तुम्हाला. या बाबतीत मुद्दा कोणी उचलत नाही. तर इंग्रजी शिक्षण या ठिकाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे आणि हे मोफत मिळालं पाहिजे. याच्यासाठी सरकारी शाळेमधून इंग्रजी शिक्षण द्यायला सुरुवात करा. त्या ठिकाणी इंग्रजी खडाखड बोलणारे आणि इंग्रजीमधून शिक्षण घेणार असे शिक्षक त्या ठिकाणी नेमा. आणि जे शिक्षक मराठी माध्यमातून शिकलेले त्यांना सक्तीनं सहा सहा महिने ट्रेनिंग द्या. जोपर्यंत परिपूर्ण बोलत नाही, खडाखड बोलत नाही, तोपर्यंत इकडे पाठवू नका, तोपर्यंत ट्रेनिंग चालू ठेवा त्यांचं आणि इंग्रजीमधून शिकवायला सुरुवात करायची सांगा. हे करू शकत नाही. त्याच्यामध्ये मराठी विषय, इंग्रजी विषय तर मराठीमधून कंपल्सरी असावेत, कारण आपली प्राथमिकता आपल्या स्वतःची भाषा बी ती महत्वाची आहे, तितकीच राष्ट्रीय भाषा आणि जागतिक भाषा सुद्धा खूप महत्वाची आहे. म्हणून प्रायव्हेट सेक्टरमध्ये चाललेले हे यांचं सरकारीकरण करून इंग्रजी शाळेमध्ये विद्यार्थी गेले पाहिजेत. इंग्रजी शाळेमध्ये जे प्रायव्हेट सेक्टर त्यांना सरकारी नोकरी नोकऱ्या सुद्धा उपलब्ध करून दे, याचं सरकारीकरण करून राष्ट्रीयकरण करून असं जर केलं तर तेव्हा शेतकरी हा म्हणजे तुमचा लाडका भाऊजी आणि लाडकी बहीण, तुमचे लाडके भाचे आणि लाडकी भाची आनंदात राहील. तुमचे मायबाप सुद्धा, मायबाप जनता सुद्धा त्या ठिकाणी आनंदात राहील. नुसतं भाषण देताना भावनिक बनू नका. मी तुमचा भाऊ आहे, तुम्ही माझे आई आहे, तुम्ही माझे वडील आहे, तुम्ही आजोबा आहे, पंजोबा आहे, आजी आहे, पणजी आहे, हे माझा नातू आहे, ते नातू. भाषणामध्ये नुसते भाषणबाजी करू नका, गुमराह करू नका, कन्फ्युजन करू नका. करायचं असेल तर या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी सांगितलेल्या मुद्द्याचा विचार करायचा आहे आणि त्या ठिकाणी पुढच्या गोष्टी गप्पा ठोकायला सुरुवात करायच्या. आज या ठिकाणी येणारा काळ हा संकटाचा काळ आहे असं वाटायला लागलंय. त्याच्यामुळे हे मुद्दे सुद्धा समाजापर्यंत, अज्ञानी समाजापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये ओघानं माझ्याकडून चूक झाली असेल तर त्या ठिकाणी बोलण्यामध्ये एखादा शब्द केला असेल तर प्रथम मी माफी मागतो. पण या ठिकाणी हे मुद्दे जनतेच्या सर्वांसाठी खूप महत्वाचे आहे. ही गोष्ट खूप लक्षात घेणं महत्वाची आहे. कोणता पक्ष असो, त्या ठिकाणी भाजप असो का काँग्रेस असो, का राष्ट्रवादी काँग्रेस असो का शिवसेना असो, इतर सतरा सतराशे साठ पक्ष असो, कोणत्याही पक्षाचे जे असन निवडून दिलेले सदस्य असेल, अध्यक्ष असेल, त्यांनी काय करणं महत्वाचं आहे या गोष्टीचा विचार करून हे तुम्ही जनतेमधून आलेले, जनता म्हणजे मायबाप, बहीण भाऊ आहे, त्याच्यामध्ये पुतणे आहे, पुतणे आहे, भाचा आहे, भाची आहे, हे सर्व तुमच्या जवळचे आहे ना हो नातेवाईक.
सगळे सोयरे सगळेच आहे. जाती वाटलेल्या म्हणून काय वेगळ्या, पहिल्या मूळच्या जाती ह्या मानवानंच निर्माण केलेल्या आहे. पण प्रथम आपण एकच एकच होतो का नाही हे सांगा ना समजून सगळ्यांना. आपण एकच आहे मूळचे. आपल्याला सर्वांना गुन्ह्या गोविंदांना नांदायचं आहे की त्या ठिकाणी मला ही काळजातून सेवा करायची आणि मी ही केलीच पाहिजे. जे निवडून आले त्यांनी का तुम्ही खरं सांगा, आता हे दारूपाचं सुटना का हो, हे दुकानात जर समजा असे निर्माण केले तर तुमचे भाऊ इकडे तिकडे माय तिकडे बापाई सुद्धा पडून पडतात. तुमचे जे कोणी असन, समजा पुतणी असन, मुलं असन, ते सुद्धा असे पिऊन पडत असन, यांच्याबद्दल थोडीशी कळकळीची विनंती करतोय की त्या ठिकाणी दारू बंद करा आणि इंग्रजी शिक्षण, मराठी शिक्षण आणि हिंदी भाषा ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सर्व जनतेपर्यंत पोहोचा आणि सगळे सुशिक्षित होऊ द्या. उद्या त्या ठिकाणी गुन्हेगारी निर्माण होणार नाही. त्यांना प्रत्येकाच्या घरातून एकाला नोकरी मिळाली पाहिजेत अशी तरतूद करा. आपल्या देशामध्ये एवढी खनिज संपत्ती आहे की आपली लोकसंख्या त्या ठिकाणी कमी पडते. ते बाहेरच्या देशामधून जरी समजा त्या ठिकाणी लोकसंख्या बोलवली ती सुद्धा त्या ठिकाणी कामासाठी बोलवली ती सुद्धा कमी पडते. इतकी साधन संपत्ती आपल्या देशामध्ये. मग असं असताना आमचा मेळ नाही, त्याच्यामुळे काय होतं, असं वातावरण तयार होतं. तर असं वातावरण दूषित निर्माण करू नका. जे मनामध्ये काय तुमच्यामध्ये संशय कुसंशय असेल तो मनामधून काढून टाका. एकमेकाबद्दल द्वेष मत्सर असेल तोही सुद्धा काढून टाका. भांडण नको, वाद नको, शांतता आणि सगळ्यांना प्रत्येकाला प्रत्येकाचा वाटा जसं संविधानाने सांगितलं त्याप्रमाणे द्या. सगळे आनंदात राहिले पाहिजे असं करा. तर या ठिकाणी इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.